कळवण तालुक्यातील ओतूर गावातील दोनशे वर्षाची परंपरा लाभलेल्या बोहाडा उत्सवाची यशस्वी आता सांगता झाली आहे. विविध देवी देवतांचे मुखवटे, मुकुट नृत्य, तमाशा आणि सजावटीने गावात सांस्कृतिक उत्साह दिसून आला. ग्रामस्थ व आयोजकांनी महिनाभर मेहनत घेत यंदाचा उत्सव स्मरणीय केलाय. आता या परंपरेचे जतन हे गावकऱ्यांचे संस्कृतीप्रेम अधोरेखित करते. पाहूयात. कळवण तालुक्यातील ओतूर येथे दोनशे वर्षाची परंपरा लाभलेला तीन दिवसीय बोहाडा उत्सव आनंदात संपन्न झाला. गुढीपाडव्याच्या दिवशी गवताची पेंढी मिरवणूक मुहूर्तमेढ करण्यात आली. विविध देवतांचे मुखवटे लिलावात विकले गेले. गणपती, वीरभद्र, रावण, म्हसोबा यासारख्या देवतांच्या मुकुट नृत्यांनी परिसर भारावून गेला. सजन अहिरे, नागू अहिरे, कातीलाल गायकवाड, कैलास पवार, मच्छिंद्र आहेर व पत्रकार रवींद्र आहेर यांनी आपल्या भूमिकांमधून योगदान दिले. ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि बोहाडा कमिटीच्या सदस्यांनी उत्सवासाठी खूप मेहनत घेतली. तसेच तमाशा लाईट, सजावट आणि थेट प्रक्षेपणामुळे हा उत्सव गावच्या इतिहासात विशेष ठरला.
गेल्या बारा तेरा वर्षापासून बंद पडलेला होता बोहाडा. दोनशे वर्षाची परंपरा आहे आमच्या ओतूर गावाला. संस्कृती परंपरा जपण्यासाठी आमच्या गावकऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन ही परंपरा चालू ठेवली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम ग्रामस्थांचे व आमच्या बोहाडा कमिटीचे आभार मानतो. तर का सर्व माध्यमातून, प्रसार माध्यमातून आम्ही प्रसिद्धी दिली. तर कालपासून म्हणजे आम्ही मिटिंगा, बैठका, वर्गण्या सर्व प्रकारचं या ठिकाणी आम्हाला ग्रामस्थ सहकार्य करीत आहेत. तर सर्वप्रथम आमच्या एक या बोहाडाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या कमिटी व्यतिरिक्त कमिटीमधलेच सुनील टेलर.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan.